धुळे जिल्हा प्रशासनाने संकेतस्थळावरती अपलोड केलेल्या कुणबी नोंदी दिसत नसल्याने मराठा समाज बांधव आता संतप्त झालेले आहेत. कुणबी नोंदी सापडलेल्या समाज बांधवांना दाखले वितरण करण्यात प्रशासनाला काय अडचण आहे, मराठा समाज बांधवांकडून आता हा प्रश्न विचारला जातोय. पुढील तीन दिवसात कुणबी नोंदी ऑफलाईन पद्धतीने जाहीर करा, अन्यथा धुळे जिल्ह्यात पुन्हा ठिय्या आंदोलन करू असा इशारा मराठा बांधवांनी दिलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी भूषण चिंचोरे यांनी.
मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनानंतर राज्यभरात कुणबी नोंदींची तपासणी करण्यात आली. धुळे जिल्ह्यात देखील त्र्याण्णव हजार कुणबी नोंदी आढळल्या आहेत. त्या नोंदी ऑनलाईन पद्धतीने संकेतस्थळावर अपलोड देखील करण्यात आल्या आहेत. मात्र आता त्या नोंदी दिसत नसल्याची तक्रार मराठा समाजाने केली आहे. आपल्यासोबत मराठा समाज बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, अपलोड केलेल्या आहेत नोंदी, मात्र त्या दिसत नाहीत, काय सांगाल?
धुळे जिल्ह्यामध्ये कुणबी जातीच्या एकूण त्र्याण्णव हजार नोंदी आढळून आल्या आहेत. सरकारने त्या नोंदी अपलोड केल्या आहे, परंतु जेव्हा आपण डाउनलोड करतो, डाउनलोड केल्यानंतर त्या पेजेस ओपन होत नाही. फक्त पहिलं पेज ओपन होतं, नंतरचे पेजेस ओपन होत नाही. त्यामुळे समाजाला नोंदी मिळण्यासाठी आपला नोंदी आढळून येत नाही. फार मोठी अडचण ही समाजाची आहे. कुणबी नोंदी प्राप्त होऊन देखील त्या दिसत नाही, त्यामुळे दाखले काढण्यासाठी अनंत अशा अडचणी समाजाला येत आहेत. त्यामुळे सरकारने या नोंदी ऑफलाईन पद्धतीने तलाठी कार्यालयावर प्रत्येक गावनिहाय तलाठी कार्यालयामध्ये त्या नोंदी बाहेर लावाव्यात आणि त्यानुसार समाजाच्या नोंदी बघून त्यांचे दाखले ते प्राप्त करून घेतील, अशा प्रकारची मागणी आम्ही आज माननीय धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. त्यांनी शब्द दिला आहे आम्हाला की त्या नोंदी आम्ही ऑफलाईन तलाठी कार्यालयामध्ये आम्ही लावणार आहोत.
निश्चितपणे नोंदी अपलोड झाल्या आहेत, मात्र आता तांत्रिक अडचणीला सामोरं जावं लागतंय, काय सांगाल?
आम्ही त्र्याण्णव हजार नोंदी ज्या सापडलेल्या सांगतायत जिल्हाधिकारी साहेबांनी घोषित केल्या दैनिकद्वारे, तर आम्ही तीस तारखेला सुद्धा याचं निवेदन दिलेलं होतं की तुम्ही ऑफलाईन, ऑनलाईन आणि एक कॅम्प भरून त्याच्यात सकल मराठा समाज सुद्धा तुम्हाला मदत करायला तयार आहे. आज आम्ही त्यांना मागणी केलेली आहे, त्यांनी आमच्या मागणीचा सकारात्मक विचार नाही केला तर आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही बी सकल मराठा समाजाच्या वतीने, धुळे जिल्ह्याच्या वतीने मग आंदोलन केलं जाईल याचा इशारा सुद्धा तीन दिवसाच्या आत जर त्यांनी आमची वितरण किंवा आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर ठिय्या आंदोलन परत धुळे जिल्ह्यात सुरुवात होईल.
भूषण चिंचोरे, pudhari news, Dhule.